राज्यात लाचखोरीमध्ये नाशिक विभागाचा अव्वल नंबर आलेला आहे. 2023मध्ये सर्वात जास्त लाचखोरांवर नाशिक विभागामधून कारवाई करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन विभागाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहे अधीक्षक अँटी करप्शन यांची शर्मिष्ठा वलवाडकर मॅडम. मॅडम, 2023मध्ये किती लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे?
नाशिक परिक्षेत्रामध्ये 2023मध्ये एकूण 161 सापळे रचले गेले सक्सेसफुली आणि 235 लोकांवरती यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये नाशिक परिक्षेत्रात जे 5 जिल्हे येतात त्यामध्ये सर्वाधिक नाशिक जिल्ह्यामध्ये 62, त्यानंतर 34 नगर, त्यानंतर 32 जळगाव, 18 आणि 14 धुळे आणि नंदुरबार असं आहे. विभाग वाईज पाहिलं तर महसूलमध्ये सर्वाधिक 35 सापळे आहेत, त्यानंतर पोलीस विभागामध्ये 30 आहेत, त्यानंतर झेडपीचे 22 आहेत, मग सहकार विभागामध्ये 8 आणि मग भूमी अभिलेखचे 7 असे सापळ्यांची संख्या आहे आणि तसंच इतर विभागामध्ये पण सापळे रचण्यात आलेले आहेत.
यामध्ये क्लास 1, क्लास 2 किती संख्या आहे त्यांच्यामध्ये? कारण मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात क्लास 1 आणि क्लास 2 अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली.
पूर्ण वर्षभरात वर्ग 1चे 14 अधिकारी, वर्ग 2चे 25 अधिकारी, वर्ग 3चे 126 आणि इतर जे लोकसेवक असतात ते 39 आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि खाजगी व्यक्ती 17 अशा पद्धतीने या सापळ्यांचं म्हणजे स्प्लिट आहे आरोपींचं.
मॅडम, या वर्षी कसं राहणार आहे आपलं, लोकांना काय आवाहन करणार नवीन वर्षात?
आपल्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करू इच्छिते की आपण जर आमच्याकडे तक्रार घेऊन आला तरच आम्ही सापळा करू शकतो आणि आमचं जे ब्रीदवाक्य आहे our work is our mission, तर हे मिशन पुढे नेण्यासाठी तुमच्याच सहकार्याची गरज आहे. आपल्याकडे आपलं कायदेशीर काम करण्यासाठी कोणीही लाचेची मागणी करत असेल तर बिनधास्तपणे आमच्याकडे या, निर्भयपणे आमच्याकडे या. 1064 आमचा टोल फ्री क्रमांक आहे, त्यासाठी कुठल्याही पैशाची गरज लागत नाही. आपण दूरध्वनीद्वारे आमच्याशी संपर्क करू शकता किंवा डायरेक्ट ऑफिसला येऊन भेटू शकता आणि आमच्या तक्रारदारांना आमचं संरक्षण असतं, त्यांचं कायदेशीर काम नंतर पूर्ण होईल याच्याकडे आम्ही लक्ष देतो. तर तक्रारदारांनी न घाबरता आमच्याकडे यावं आणि कोणालाही लाच देण्याची काहीच गरज नाही.
लाच प्रकरणात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते, मात्र त्यांच्या जसं पाहिजे त्या प्रकारे त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांच्यावर कन्व्हिक्शन होत नाही कोर्टामध्ये. याबाबत आपण काय करणार आहे यावर्षी?
यावर्षीचे जे आमचे आगामी काळातील जो अजेंडा आहे त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी स्क्रुटिनीची पद्धत आणि थोडीशी कार्यालयीन पद्धती आम्ही चेंज केलेली आहे आणि कन्व्हिक्शन रेट कसा जास्तीत जास्त चांगला होईल याकडे पण लक्ष देणार आहोत.
लाचखोरीमध्ये राज्यात नाशिकचा अव्वल नंबर आहे, काय
म्हणजे तसं पाहिलं तर ही फार काय चांगली बाब म्हणता येणार नाही अव्वल, पण याचा असाच अर्थ नाही की सगळे लाचखोर नाशिकमध्येच आहेत. आम्ही असं सांगू शकू की या भागातील लोक निर्भयपणे पुढे आले आणि मग त्यांच्या माध्यमातून सापळे रचून आम्ही त्यांना पकडू शकलो. तर असंच आपण पुढे यावं आणि लाचखोरीला आणि भ्रष्टाचाराला आपण सगळे मिळून आळा घालू शकतो.
शेवटचा प्रश्न, 2023चा जे रेकॉर्ड होता ते तुम्हीच मोडणार आहे का 2024मध्ये?
नक्कीच मोडू आम्ही. अशाच पद्धतीने तक्रारदार आमच्याकडे येत राहिले तर आम्ही नक्कीच कारवाया करू आणि त्या करायला पाहिजेत, कारण आपण पुढे आलात तरच सापळे होऊ शकतात, अन्यथा ते करणं कठीण आहे थोडंसं. त्यामुळे परत परत मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छिते की लाच देणं आणि घेणं हा कायद्याने गुन्हा आहे. कायदेशीर काम करण्यासाठी कोणालाही लाच देऊ नका. सरळ 1064ला फोन करा. आम्ही आपल्या सेवेसाठी 24 तास अवेलेबल आहोत.
एकूणच लाचखोरीमध्ये नाशिक विभाग हे राज्यात प्रथम आलेला होता. जवळपास 300 लोकांवर, लाचखोरांवर अधिकारी क्लास 1 असतील, क्लास 2 असतील, त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यंदाच्या वर्षी जास्तीत जास्त या केसेसमध्ये शिक्षा व्हावी असा प्रयत्न आता अँटी करप्शन विभागाकडून करण्यात येणार आहे. कॅमेरामॅन विक्की कदमसह मी तबरेज शेख, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.